हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घरातील दोष, पितृदोष, vastudosh, नवग्रह दोष, घरात येणारे जाणारे, भाड्याच्या घरात राहतो, पूर्वी कोण राहत होतं, तिथे कोणी गेलंय आपल्याला माहीत नसतं, पण आपण एखादं भाड्याचं घर घेतो, त्या घरामध्ये कोण एक्सपायर झालंय किंवा कोणी आत्महत्या केली किंवा कोणी काय केलं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. किंवा आपण एखादी वास्तू विकत घेतलेली आहे, फ्लॅट घेतलेला आहे, तर त्या वास्तूमध्ये काही झालंय का, चुकीचा प्रकार झालाय का हे देखील आपल्याला माहीत नसतं. आणि मग घरात सततचा वाद, कटकटी अनेक गोष्टी निर्माण होतात, ज्यातून बाहेर पडणं दिवसेंदिवस कठीण होऊन जातं. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर वास्तुतज्ञांकडेच लगेच धावत गेलं पाहिजे किंवा त्यांच्याकडून सल्ला घेऊन खूप काही तोडफोड केली पाहिजे असं काही नाहीये. घरात घरगुती अगदी छोटासा हवन तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्ही 1 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 10 दिवस किंवा नेहमी लाईफ टाईम तुम्ही करू शकता. अगदी कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. एखादी मातीची पंती घ्या किंवा तामान घ्या, त्यामध्ये गाईची शेण म्हणजे गोवऱ्या ज्याला म्हणतात, सुकं शेण, ते तुम्हाला एक घ्यायचं आहे. ते तामानामध्ये ठेवून तुम्हाला त्यावर 4 ते 5 कापूर घालायचे आहेत. कापूर घातल्यानंतर थोडंसं तूप आणि गुळाचा छोटासा तुकडा तुम्हाला त्यावर घालायचा आहे. 2 इलायची आणि 2 अख्ख्या लवंगा एवढ्या गोष्टी त्यात घालायच्या आहेत. रोजच्या रोज तुम्ही हे हॉलमध्ये ठेवून जाळा आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे. यातील प्रत्येक गोष्टी अशी आहे की घरातील निगेटिव्हिटी दूर करते, वास्तूमधील निगेटिव्हिटी दूर करेल. आणि मनातल्या मनात करताना किंवा झाल्यावर 51 वेळा गायत्री मंत्र किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि 51 वेळा म्हणजे अगदी हातावर मोजून केला तरी चालेल. आणि हे झाल्यावर हातपाय धुवून देवापुढे उदबत्ती लावून आपल्या महाराजांना मुजरा करायचा आहे आणि रोजची जी सेवा असेल ती करायची आहे. आणि आता हे करण्याचं टायमिंग काय आहे तर तुम्हाला वेळ असेल तर अवश्य संध्याकाळी दिवे लावण्याची वेळी करा, किंवा तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तर रात्री 8 नंतर केलात तरी चालेल, सकाळी सकाळी केलात तरीही चालेल. पण ही क्रिया घरात दररोज करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते. कधी कधी बघा, कोणी घरामध्ये येऊन गेल्यावर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होऊ लागतो, इलेक्ट्रिक वस्तू खराब होतात, म्हणजे खूप काही अशा गोष्टी. कधी कधी कोणी घरात येऊन गेल्यावर घरातील लहान मुलं सुद्धा आजारी पडतात. काहींची नजर जी म्हणतो ती वेगळी असते. आणि असं जर तुम्हाला वाटतंय की या व्यक्तीची नजर काही वेगळी वाटते तर अशा वेळी दररोज हा हवन घरी तुम्हाला करायचा आहे. आणि आता या गायीच्या गोवऱ्या तुम्हाला कुठे भेटतील, तर तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये जिथे देवाची पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला ह्या गोवऱ्या मिळून जातील. आणि त्याचसोबत दिवाळीत देखील आपल्याला हा एक उपाय दिलेला आहे. बघा, अलक्ष्मी निसारणाचा हवनाचा उपाय तुम्ही कराच, पण कोणी येऊन गेलं की झाडू मागच्या रूमपासून झाडू न उचलता फरशीवरून आपल्या उंबरठ्यापर्यंत आणायचे आहे आणि उंबऱ्यावर 3 वेळा आपटायचे आहे. अलक्ष्मी निसारण अलक्ष्मी निसारण म्हणतच ती झाडू तुम्हाला उंबऱ्यापर्यंत आणायची आहे आणि झाडूचा एक तुकडा त्यातील एक काडी तोडून बाहेर फेकायची आहे. नंतर तो झाडू तुम्ही वापरू शकता. हा सुद्धा अगदी रामबाण उपाय आहे. जर कोणी येऊन गेल्यावर त्याची नजर लागते असं तुम्हाला वाटतंय तर तुम्हाला हा त्यावेळी उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय करू शकता. हे उपाय तुम्ही करून बघा, रिझल्ट तुम्हाला स्वतःला येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.